कालपासून आत आतमध्ये आहात, जेवण केलं नाही असं कळतंय, काय कारण? आणि त्याला आता जे आहे न्यायालयात घेऊन नेलं जात आहे. पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त, सुरक्षा जी आहे ती Walmik Karad याच्या वाहनाला आहे. पुढच्या काही वेळामध्ये ही गाडी जी आहे ती केज न्यायालयाच्या दिशेने जाणार आहे. मॅडम, आपण देखील ताबा मागण्यासाठी या ठिकाणी आलेला होता. Walmik Karad यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार. कालपासून आत आतमध्ये आहात, जेवण केलं नाही असं कळतंय, काय कारण?
हो मेजर.
आणि त्याला आता जे आहे न्यायालयात घेऊन नेलं जात आहे. पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त, सुरक्षा जी आहे ती Walmik Karad याच्या वाहनाला आहे. पुढच्या काही वेळामध्ये ही गाडी जी आहे ती केज न्यायालयाच्या दिशेने जाणार आहे. मॅडम, आपण देखील ताबा मागण्यासाठी या ठिकाणी आलेला होता. Walmik Karad यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न करणार. कालपासून आत आतमध्ये आहात, जेवण केलं नाही असं कळतंय, काय कारण?
हो मेजर.
आणि Walmik Karad जो आहे.